लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता जून महिना उजाडला तरी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेला नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींचे हप्ता कधी जमा होणार याकडे लक्ष लागले होते. निवडणुकीच्या आधी वेळेत पैसे जमा करणाऱ्या सरकारने निवडणुकीनंतर हा हप्ता कधीही वेळेत जमा केला नाही. मे महिना संपला तरी त्याचा हप्ता अजूनही जमा झाला नव्हता. आता हे पैसे कधी जमा होणार आहेत हे महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू झाल्याचं आदिती यांनी सांगितलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना मे महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून म्हणजे 4 जूनला सुरू करण्यात आली आहे, असं त्यांनी सांगितलं. या योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंकड बँक खात्यात उद्यापासून म्हणजेच 5 जूनला हा सन्मान निधी जमा होणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. महायुती सरकारचा दृढ निश्चय आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची दमदार वाटचाल यापुढेही अशीच सुरू राहणार आहे, असा विश्वासही आदिती तटकरे यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे आता मे महिन्याचा हप्ता जूनच्या 5 तारखेला मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता देण्यास निवडणुकीनंतर उशीर होत आहे. त्यामुळे महिलांना वारंवार बँकेत जाऊन पैसे जमा झाले आहेत की नाही हे पाहायला लागत आहे. अनेक वेळा पैसे जमा झालेले नसतात, त्यामुळे त्यांचा हिरमोड होतो. शिवाय एक एक महिना उशिराने पैसे जमा होत आहे. त्यात या योजनेमुळे सरकारवरही मोठ्या प्रमाणात आर्थिक बोजा पडला आहे. विकास कामांना पैसे मिळत नाहीत असा ओरड आता महायुतीमधील आमदारच करत असताना दिसत आहेत.
मंगळवेढेकरांचे विश्वसनीय व लोकप्रिय फुगारे मोटर्स आता बोराळे नाका येथे. सर्व नवीन व जुन्या गाड्यांची खरेदी व विक्री ग्राहकांना आता एकाच छताखाली करता येणार आहे. तसेच सर्व गाड्यांचे इन्शुरन्स काढून देखील दिले जाणार आहेत. गाड्यांचे व्यवहार कमिशन बेसिसवर केले जाणार आहेत. तर जुन्या गाड्यांना एक्सचेंज सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर मग उशीर का करताय? आजच आमच्या फुगारे मोटर्सला भेट देऊन तुमच्या मनातील गाडी खरेदी करा.